नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर सोमवारच्या निमित्ताने बघूया शंकर देव आपल्याला काय सांगत आहेत. चला बघूया. तर हा आला आहे आपला कार्ड मंडळी, आणि कार्ड आहे. तर मंडळी तुम्हाला हे सांगण्यात येत आहे, तुमचा जो आतला आवाज आहे ना, ज्याला गट फिलिंग म्हणतात, ज्याला इंट्युशन म्हणतात, त्याचा ऐकायचा प्रयत्न करा. काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच त्यातून सापडतील. तुम्ही ध्यानस्थ बसून तुमचा जो अजनाचक्र आहे, जो आपल्या भुवयांच्या मध्ये असतो, त्याच्यावरती नक्कीच लक्ष केंद्रित करू शकता. ओम या शब्दाचा सुद्धा जप तुम्ही करू शकता आणि तुमचा जो अजनाचक्र आहे, ज्याला थर्ड I intuition असं म्हणतात, तो एक म्हणतात ना, एक तुम्ही शक्तिशाली त्याला बळकट बनवू शकता. आणि हेच सांगण्यात येत आहे की त्याच्यातून तुमचा जो थर्ड आहे, तुमच्या जे अजनाचक्रमधनं आहे ना, त्याच्यातनं काही गोष्टी बघायचा प्रयत्न करा. तुमच्या काही गोष्टी बऱ्याचशा नजरेस येतील, हेच सांगण्यात येत आहे. धन्यवाद.